तर मित्रांनो स्वागत आहे माझ्या आता दुसऱ्या पार्टमध्ये. आता आम्ही पूर्ण जेवढा आपला नागेश्वरचा ट्रेक होता तो चढलेलोच, आता परत हा उतरायचा आहे. तुम्हाला दाखवतो आमच्या उतरतानाची कसरत कशी होते ती. दोन्ही साईडला डोंगर आणि ह्यामध्ये फक्त चालण्यासाठी जराशी जागा आहे. हे सगळे बघा येत आहेत कसे ते. आम्ही आता थोडा नाश्ता करण्यासाठी आहोत, कारण आता आम्हाला पूर्ण आता जेवढं चढले होतं तेवढं आम्हाला परत उतरायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कशा प्रकारे उतरत आहोत ते. तर मित्रांनो हे बघा कुठं खालती चालतायत ते लोकं. तेवढं आता आम्हाला परत उतरायचं आहे जेवढं चढलं तेवढं. आणि आता डोंगररांगा बघा कशा एकदम चांगले दिसत आहेत ते. सगळा धुका वगैरे निघून गेला आहे. आता आम्हाला उतरायचं आहे, त्यामुळे सगळं खातायत आधी पहिल्यांदा, आधी एनर्जी घेतात, नंतर उतरायला आपण सुरुवात करणार आहोत सगळं. मी पण थोडा खाऊन घेतो काहीतरी, एनर्जी बिनर्जी वाढवतो सगळं. आता आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे, आता आम्ही परत उतरायला सुरुवात करतो आहोत. बघा चला तर दाखवतो आमचा उतरण्याचा स्ट्रगल काय तो. माझ्या गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल का आमची वाट लागलेली उतरताना, आता या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघूया काय होतं. मित्रांनो हे बघा इथनं आमचा आता उतरण्याचा स्ट्रगल सुरू होतोय. हे बघा, हे बघा कसं उतरताना एकदम हळूहळू उतरायला लागतं. हे बघा एक एक पाऊल पाय पाय सरकतं या सगळ्या ग्रेलिंगमधनं, म्हणून एक एक पाऊल आम्ही टाकून उतरतो. ते बघा हात पकडून पकडून उतरतोय तिथनं. हे बघा मित्रांनो वरती बघा माझ्या कसे आहेत ते. उतरताना एकदम पाय जाम सावकाश टाकायला लागतो आपल्याला. हे बघा हळूहळू हळू उतरायला लागतं. हे बघा चढताना काय वाटत नाही, पण उतरताना जास्तच जरा स्लो झालं जातं. ते बघा स्ट्रगल बघा कसा आहे ते उतरण्याचा, वरनं उलटा सुलटा यायला लागतोय. चढताना काय वाटत नाही, पण येताना उलटा असा यायला लागतोय बघा. हम्म जास्त जरा साखळीचा वापर करायला लागतो इथनं उतरताना. हे बघा जाम पाय स्लिपरी आहेत. हे बघा पडलो की डायरेक्ट खालती जाणार आहेत. प्रेमचा स्ट्रगल बघा, हे बघा स्ट्रगल बघा, हे बघा न डायरेक्ट ग्रीप नाही पायाला, त्यामुळे सगळे असे आरामात उतरायला लागतो. बाळू बघा कसा उतरतोय हळूहळू.
काही करू शकत नाही.
हाय नका करू, चला या. हे बघा कसा हलती हळूहळू उतरायला लागतं. परत आता हळूहळू परत या पायऱ्यांवरनं जसं चढताना गर्दी होती तशी आता गर्दी नाही, पण उतरताना पाय स्लिप होतोय जास्त. हे बघा, ते बघा उतरताना तर स्ट्रगल बघा. हे बघा आम्ही आता जातो पटापट उतरलो. आता परत इथं इथं जाम गर्दी भेटलेली आम्हाला येताना, पण आता बघा जाताना जाताना कायच गर्दी नाही. इकडं धुका अजून कायमच आहे बा, सकाळ दुपार संध्याकाळ नुसता धुकाच आहे. जातो आम्ही आता पटापट उतरून घेतो. आम्हाला आता वाजलेत तर मित्रांनो आता साडेतीन वाजलेत आणि अजून आम्हाला भरपूर दुसरीकडे पण जायचं आता त्या देवळात कुठल्या तरी, तर तुम्हाला दाखवतो कुठल्या देवळात जाणार आहे ते. पण आता जरा पटकन हा उतरून घेतो ट्रेक आहे तो. मित्रांनो बघा आम्हाला केवढं उतरायचं आहे तो. हे बघा इथं ही लोक आहेत, तिथं आता उतरणार आम्ही हळूहळू हळूहळू उतरायला लागतं. हे बघा मजा आहे, खूप मजा आहे. चढता चढण्यापेक्षा जास्त उतरण्यात कसर आहे ते. रेलिंग बघा अशी हलती वाकडी तिकडे वाकडी तिकडे. ओंकार वगैरे उतरतायत तिकडनं.
सीन बघा कसा भारी दिसतोय ते एकदम. सकाळी पूर्ण पॅक होता इथं गर्दी. साडेतीन वाजले बघा किती वाजतायत ते. हे इकडं अजून चालतायत. काय माहिती इथं कसं काम करायला आले ते. एवढा आपल्यालाच उतरताना एवढा हे होत तर त्यांनी कसे लावलं नसतील त्यांचं त्यांनाच माहिती.
कशी पायऱ्या बनवलं ना.
बरोबर. तर मित्रांनो ही बघा ही सेकंड रेलिंग आहे. चढताना कसे चढलेले आणि ते उतरताना बघा कसा उतरतायत ते. चढताना झपाझप आले हो, उतरताना एकदम हळूहळू हळू उतरायला लागतो. तिकडं असं सेम तिकडं पण आहे सिच्युएशन हे. निशी बघा कसा उतरतोय.
विदाऊट साखळीच्या वरती चढलो, हात लावणार.
अरे मग तेच सांगते साखी काय.
हा
चला मगाशी चढताना विदाऊट साखळीचं चढले, आता उतरताना काय. चला पटापट, काय नाही.
ये, थांब.
तर हे बघा जागोजागी नुसता पकडून आता उतरायला लागतंय. हळूहळू उतरतो आम्ही. चप्पल पण जरा स्लिप मारतायत. हळू हातावर हातावर असा पकडून पकडून उतरायला लागतंय. हे बघा. का र का दमलास दमलास दमलास?
नाही यार. वरती कर, वरती कर इथं.
हे बघा आता धुका गेलाय त्यामुळे आता कसं वाटतंय ते.
वरती लागला साखर दोंडे.
हम्म. हे बघा लोक कुठं आहेत ते आता खालती चालतायत. एवढं जायचं आहे अजून, हळूहळू उतरतायत. बघा सगळी मंडळी हळूहळू हळूहळू जात आहेत. बावा बावा कुठं आहे? बावा पोचला आंब्याखाली.
बाबाला खाली गेला.
हा येता हळूहळू येता हो पुढं, काय घाई नाही आपल्याला.
एकदम निवांत.
तर मित्रांनो हे बघा असे वरनं आम्ही आता आलो खालती. हे बघा इथं खालती जातो हळूहळू हळूहळू. इथं काही रेलिंग नाही इथं, इथं आम्ही डायरेक्ट उतरतो. हे काय इथं रेलिंगची गरज पण नाही इथं, हळूहळू उतरायचं. निशी बघा आता उतरते हळूहळू. तर मित्रांनो आता ही लोकेशन बघा कशी दिसते ती, सकाळी कशी होती आणि आता बघा कशी दिसते ती. उतरतायत हळूहळू अजून पण. हे बघा सगळे डोंगर दिसायला लागले आता. हे बघा आता सीन बघा कसा आहे तो. दगड बघा केवढा मोठा आहे तो आणि त्याच्याकडेने अशी वाट पाडलं नाही त्या उतरण्यासाठी. बसून बसून उतरतायत पुढे तिकडे. ते बघा कशी वाटतायत, लाईनीत जातायत ती सगळी. ते बघा तिकडे तिकडे आपल्याला जायचं आहे इथनं उतरून, हा इथनं सगळं उतरून. हे बघा सगळे सावत हळूहळू हळूहळू पाय टाकायला लागतो. चढताना काय धपाधप जाता ना, उतरतानाचा स्ट्रगल खरा आहे. त्यामुळे ट्रेकिंग ज्यांना करायची शाप इच्छा असेल त्यांनी नागेश्वरीला एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल ट्रेकिंग लवर्स. हे बघा असं वाटतंय बघा एकदम भारी. आणि हा वरती बघा आम्ही एवढं वरनं आले जाऊन तिकडने. तर ना आमचे आता मेन रेलिंग वगैरे झालेलं आहे, क्रॉस करून जो मेन कठीण टास्क होता तो झाला आहे. आता फक्त चालत राहायचं आहे आम्हाला, चालत चालत संपत नाही तिथपर्यंत चालत राहायचं आणि परत फायनलला जाऊन परत आमचा स्टेप्सचा खालती आहे ना, म्हणजे पायऱ्या वगैरे आहेत ना खालती, तिथे जाम कुत्या निघणार आहे. दाखवतो आमचं कसं होतंय ते. पहिला थोडा मध्ये ब्रेक वगैरे घेऊया. आता पहिल्या टप्प्यावर आलो जिथं आम्ही पाणी भरून घेतलेलं सकाळी वरती जाताना, आणि आता तिथे पोचले. अजून पाऊस आता रिमझिम सुरू केला नाही बघा, थोडा भिजायला होणार आहे. त्यामुळे रेनकोट वगैरे बघूया घालतात काही पोरं, घालत असले तर मी पण घालतो थोडे. आणि इथनं उतरता इथून जंगलात आलो आता, त्या सकाळच्या जंगलात जिथं आम्ही पटापट गेलेलो ना चालत तिथल्या. मी प्लेन रोडला आले होते, आता पटापट नुसते धावत चाललेत, कारण लई टाईम गेला आम्हाला वरनं उतरायला. तर जातो जरा पटापट फास्ट करतो, प्लेन रोड आहे तोच. पाऊस पण आलाय नुसता भिजवायला, मोबाईल पण भिजताय. चला बाळू चला पटापट चला. तर मित्रांनो तुम्ही nageshwari trek का करावा याचा एक उत्तम उदाहरण म्हणजे तुमचा आरोग्य आणि जे व्यायाम होतो ना ह्या ट्रेकमध्ये शाप घाम निघतो, म्हणजे बॉडी वगैरे जर कोणाला फिटनेस करायचं असेल तर त्यांनी दररोज nageshwari trek करावा. हे बघा परत पायऱ्या हळूहळू सुरूच होत आहेत. ट्रेक खूप मस्त एन्जॉयबल आहे आणि मजासुद्धा येते. फक्त तुम्ही येताना पावसाचा अंदाज वगैरे घेऊन या, कारण इथे मोठे दोन धबधबे लागतात, ते क्रॉस केलं की वरती काय ट्रेकला एवढं हे नाही. बघा पाऊस आलाय परत, कसं वाटतंय आता सीन पावसातनं. आता थोडा परत चप्पल स्लिप होत ना, <laughs> पावसात स्लिपरी झाला सगळा.
One hour later.
बघा मित्रांनो एवढा आम्ही आलो आणि शेवटी अर्ध्या चाल्यावर पाऊस आलाच. शेवटी आम्हाला रेनकोट घालायला लागला. <laughs> आता दिसतंय बघा मी रेनकोट घालून म्हणलं ट्रेकिंगला. आणि थोडं सगळं आता चिखलावणी झाला शाप, जोरात पाऊस आला त्यामुळे. माझ्या भाऊ वगैरे पण सगळ्यांनी भिजतायत, बाळ वगैरे पण सार्थक वगैरे आणि दीपून मी घातला रेनकोट, बोलला अर्धा भिजला आता पूर्ण नको भिजायला म्हणून. आता हळूहळू आता उतरतो, डायरेक्ट खालती भेटतो आता, व्हिडिओ नाही करता येणार पावसात. तर मित्रांनो जवळपास दीड तास चालल्यानंतर आम्ही आता किती झालं रे आपला संपत आला ना. तर मित्रांनो आता थोडासाच राहिलाय, म्हणजे आता रेलिंग लागेल खालची आणि पायऱ्या लागतील, पण त्या पायऱ्यांना परत आम्ही कुदणार आहोत. सकाळी आम्हाला एक तास गेला तसा आता बघूया किती तास जातोय, कारण पाय आता थरथरायला लागले बघा. मला जवळपास साडेचार तास चढायला गेलं आणि आता उतरायला आता वाजलेत चार एकोणीस, म्हणजे आता झाला सव्वा तास वगैरे झाले जवळपास. आणि अजून आता बघा थोडासाच राहिला, आता पायऱ्या वगैरे राहिले की आता पोचू आम्ही. बाकीचे सगळे <coughs> ते बघा तिकडे बाकीचे सगळे पोचलेत पुढं, आम्ही इथून हळूहळू चालतो. तर मित्रांनो हे बघा सकाळी कसा नजारा होता जाताना आणि आता येताना बघा कसा नजारा दिसतोय ते एकदम भारी. सकाळी कायच दिसत नव्हता ही दरी वगैरे. मी सकाळी बोलत होतो भरपूर वेळा की काय बघायला भेटेल की नाही. पार्ट वनमध्ये तुम्ही बघितलाच असेल ते सगळा नुसता धुका धुका झालेला, आम्हाला एकदम ढगात आले वाटत होता. आणि आता बघा कसे ढग गेलेत ते सगळे, सगळीकडची नुसती डोंगर रांगा दिसायला लागल्या.
अजून भरपूर बाकी आहे तरी चालताय चालताय, संपल्या संपत नाही. अजून दीड तास चालायचा आहे तरी पण आम्हाला. पाऊस पण चिरमिर चिरमिर करतोय नुसता, रेनकोटमुळे गरमा पण होतं आणि काय सगळ्याच वाट लागली. बाळू मात्र मस्त भिजतो इकडे, जीवाची मजा करून घेतोय शाप ट्रेकिंगचा. हे बघा रस्ता बघा, एकदम रस्ता
हा केरला.
खतरनाक एकदम. आपल्या महाराष्ट्रात आपल्या दापोलीच्या इथे जवळ असलेला खेड तालुक्यात choravane गावातील हा नागेश्वरचा हा फेमस ट्रेक तुम्ही नक्की या पावसाळ्यात अनुभवायला या आणि कसा वाटतंय ते कमेंटमध्ये सुद्धा सांगा.
One hour later.
मित्रांनो फायनल टप्पा म्हणजे ह्या पायऱ्या ह्या आता सुरू झाल्या आहेत. आम्हाला सकाळी चढताना पाऊण तास गेला, आता उतरताना बघूया किती टाईम जातोय तो. आम्ही आम्ही चौघा जण नाही, आम्ही सहा जण टोटल मागं राहिले, बाकी सगळे आम्हाला टाकून पुढे गेले. बघा आम्ही हळूहळू मागणं जातो, हळूहळू ब्रेक घेत घेत. समोर बाबूदा आहे, पुढं बाळू वगैरे पण आहेत सगळे, पण बाकीचे सगळे जाऊन त्या डबक्यात बसले असतील. आम्ही पण जातो जरा फ्रेश व्हायला, नंतर ती पुलाखाली नदी आहे तिथे जाऊन बसू, गार व्हायला जरा जातो. आता जरा पटापट उतरतो, किती वेळ लागतो तर बघू. हे बघ आपले अजून दोन मेंबर आपल्याला जॉईन झालेत, ते थांबलेले आमच्यासाठी आणि आम्ही पण आता जातो मग हळूहळू. शेवटचा आहे आता, फक्त आता पंधरा मिनटं राहिलेत उतरण्याचे. आम्ही पटकन उतरतो आणि भेटतो खालती. हे बघा सगळीजणं खूप दमलेत, कसे बसे पाय टाकत उतरतायत हळूहळू. तर जरासच राहिलेत, जवळपास पाच दहा मिनटं राहिली असतील. बाबूदा बघा अजून पण जोश तसाच आहे या. तर आता परत म्हटलं तर लगेच वरती जाऊ शकतो, एवढा त्याच्यात अजून जोश बाकी आहे. शेवट आहे त्यामुळे आता जोश परत वाढलाय. मध्ये जरा कुचलेलो, मध्ये जरा परत दम लागलेला, आता परत जोश आहे तेवढा आलेला आहे. बघा शेवटचा पायऱ्या राहिलेत आता काहीच. आणि धबधब्यांचा आवाज तुम्हाला येत असेल इकडे कडेला, खूप भारी वाटतंय.
A few minutes later.
बघा आपला शेवटचा हा टप्पा आलेला आहे.
नाही झालं, आता आलो ना.
जिथनं आम्ही सुरुवात केलेली सकाळी साडे दहा वाजता, तिथे आम्ही आता तिथे आम्ही किती वाजले
हा आम्हाला थांबायला लागेल परत.
तिथे आम्हाला पावणे पाच वाजले आता उतरायला. आमची शाप आमची हालत आता झालेली आहे.
तो सावकाश उतरतो एकदम. त्याचं वेट आहे ना,
Nageshwari trek सेकंड इयर म्हणजे दुसरा वर्ष होता आमचा नागेश्वर ट्रेकचा.
बघितलं नाही जाताना.
खूप भारी वाटला आम्हाला. सगळं होता नव्हता तेवढा घाम निघालेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा जरा कमी आम्हाला, जरा म्हणजे पटकन पोचले हो, मात्र दर्शनाची लाईन गेल्या वर्षीपेक्षा आम्हाला दोन तास जास्त लागले. गेल्या वेळी आमचं दीड तासात दर्शन वगैरे झालेलं, आता यावेळी दोन तासाच्या वर गेले आम्हाला. हे आत्ता बघा पोहोचले एकदाचे फायनली. आम्ही आता परत आमच्या रस्त्यावरती आलेलो आहे. एवढा Nageshwari trek कंप्लीट करून. हा बाळू बघा हातपाय धुवाय गेला पण लगेच. आम्ही पण आता लगेच जात आहोत तिथे हातपाय धुवायला, त्याच्यावर दमले म्हणून भरपूर. शाप किती सकाळी साडे दहा ते संध्याकाळी साडेचारपर्यंत तर आमचा हा अख्खा दिवस गेलेला आहे. अजून घरात जायला तीन तास लागतील आम्हाला. बघूया अजून कुठे जायचं काय ठरतोय काय हे सगळे हातपाय वगैरे. पण आता ट्रेक करून आल्यानंतर आम्ही जरा ह्या होड्यात पाय वगैरे धुतो, गाडीत वगैरे बसून जायचं, त्यामुळे सगळ्या चिखल वगैरे लागाय नको म्हणून. तर मित्रांनो बघा, हा पूर्ण ट्रेक करून मग इकडे बसले सगळे कड काढत. हा बघितली बघितली कड काढताना. हे बघा इकडे आहेत. आम्ही सुद्धा खूप दमलो. साप आमचे कुत्ते वगैरे गेलेला आहे. दिसतोय का रे? हा बस दमलो शाप दमलो.
ओके ओके.
हा बघा तेवढाच सांगायचं होता. आता काय तो बोल आता. हा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा वाटला?
मस्त वाटलं. परत कधी येऊया?
<laughs> उद्या यायचा का लगेच? दुसरा कुठं आहे बाबा? हा आता कसा वाटला तुला?
काय सांगणार, पाय वगैरे जाम दुखतायत.
हा आणि अजून काय मस्त वाटला काय वरती जाऊन?
आणि काय दिसत? हा मस्त एकदम.
पुढच्या वर्षी?
पहिल्यांदाच आलेलो.
हा पुढच्या वर्षी बस.
पुढच्या वर्षी पण नक्की येणार.
बाबा कसा वाटला?
मस्त.
अजून काय?
अजून काय मस्त.
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी नाही, पुढच्या सोमवारी परत येऊया.
श्रावणातले चार सोमवार करूया.
चार नाही, दोनच.
आम्ही उरलेले दोन करून टाकतो आम्ही आता उरलेले. हम्म, आता निघतो. <laughs> एक एक उरलेला एक समोर येऊ आणि बघू. चला आता जातो मी पटकन निघतो. मित्रांनो बघा फायनल आफ्टर ट्रेक लुक कसा येतो सगळ्यांचा. ए जोश दाखवा जोश.
हा इथं जोश.
हा एवढाच, हा एवढूसाच मोठा ट्रेक चढून आलो. या बाबूदात जोश कायम आहे बाबा, पहिल्यापासूनच बाबूदात जोश कायम दिसतोय आम्हाला. या चला. तर मित्रांनो आता आम्ही जात आहोत चोरवण्याच्या देवळात. हे बघा गाडीत बसून जाऊ जरा देवळात, नंतर मग परत घरात जायचं आहे. किती वाजता ते दाखवतो तुम्हाला रात्री, नंतर देऊळ कसं आहे तो सुद्धा दाखवतो. तर मित्रांनो आम्ही आता श्रीराम वरदायिनी देवस्थान चोरवणे येथे आलो. हे बघा हा मंदिर बघा कसा आहे ते, खेडमधील एकदम चोरवणे गावातील खूप सुंदर असा बांधलेला मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो आतमधीतनं कसं दिसतंय ते. तर मित्रांनो आता आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे ते मंदिर. उत्कृष्ट अशी या रचना आहे या मंदिराची. चोरवणे गावातील श्रीराम वरदायिनी देवीचा मंदिर आहे हा. हे बघा आतमध्ये मूर्ती आहे आणि आरती होते आतमध्ये देवीची. तर मित्रांनो मंदिरामध्ये व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे मला आतमधीतला गाभाऱ्यातला फोटो नाही काढता आला. मात्र आता आम्ही परत जातो दापोलीला. सगळे सगळे बसले तर आम्ही निघतो सगळीजणं. मित्रांनो आम्हाला आता दहा वाजलेत घरात पोहोचण्यासाठी. तर हा हा मी व्लॉग इथेच संपवतो. तुम्हाला हा व्लॉग आमचा नागेश्वरीचा कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.